लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फायनली आता मात्र कला पोचलेली आहे हॉस्पिटलला आणि हॉस्पिटलमध्ये खूप मोठा आता तमाशा झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये राहुलने आपल्या ओळखी लावून रिपोर्ट बदलायचा खूप प्रयत्न केलेला असतो, पण कलाने चांदेकरांची सून असल्या कारणाने त्याचा वापर करत आता मात्र राहुलचं हे सुद्धा भांडं सगळ्यांच्या समोर फोडलेलं असतं. राहुलने आता हे मूल आपलं नाहीच आहे किंवा नैना ही खोटंच बोलते हे सगळं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा एक घटना करत कलाने हुशारीने ते रिपोर्ट मिळवलेले असतात आणि त्यामुळे अद्वैतचा कलावरचा विश्वास, प्रेम, आपुलकी, मैत्री अधिकच वाढते आणि चांदेकरांना कलावरती विश्वास ठेवण्यापलीकडे कोणताही पर्याय उरत नाही. आता कला ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा नक्की काय घडलं, हॉस्पिटलमध्ये राहुलने कशी फिल्डिंग लावलेली, पण या उपर अद्वैतने कलाची मदत करत कलाच्या पाठीशी ठाम राहत रिपोर्ट कसे मिळवले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यानंतर अद्वैतने घेतलेली ॲक्शन सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता अद्वैतने कलासमोर मैत्रीचा हात पुढे केल्यावरती आता अद्वैत कलाला सांगतो, हे बघ, म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्याकडून चूक झाली असली तरी ही चूक सुधारण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि नैनाने जरी मला कितीही त्रास दिला असला, नैना माझ्याशी कितीही चुकीचं वागली असली तरीसुद्धा तिला न्याय मिळवून देण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. तू काळजी करू नकोस, कारण खऱ्यांची इज्जत ही आता ही आता आपल्या हातात आहे. काहीही झालं तरी ते तुझ्या घरचे आहेत, मी नक्की मदत करणार, असं म्हणत अद्वैतचा एक वेगळीच बाजू कला समोर येते आणि कला ह्या बाजूने भारावत जाते. आता तिला अद्वैतबद्दल एक वेगळंच आता सहानुभूती, प्रेम वाटायला लागतं. तोपर्यंत सगळ्यांच्या समोर अद्वैत आता खाली येतो आणि आबा, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की परिस्थिती बघता नैना आणि राहुलचं लग्न लावून द्यायला हवे. राहुल म्हणतो ती खोटं बोलती आहे, ती प्रेग्नंट वगैरे काही नाहीये. सी सी टी व्ही फुटेजमध्ये हे सिद्ध झालं असलं की मी तिच्यासोबत हॉटेलमध्ये होतो, पण मी तिला प्रेग्नंट केलेलं नाहीये, असं निर्लज्ज राहुल थोडा मोठ्यांच्या समोर निर्लज्जपणे सगळं बोलायला लागतो. अद्वैत म्हणतो मला याबद्दल काहीही बोलायचं नाहीये. नैना तुझ्यासोबत पळून गेली होती, ती प्रेग्नंट आहे, लग्न करणं तुझं कर्तव्य आहे आणि हा माझा निर्णय आहे. यावरती राहुल म्हणतो ही जबरदस्ती मी करून घेणार नाही, या जबरदस्तीला मी उत्तर देणार. रोहिणी म्हणते मला राहुलचं पण म्हणणं ऐकायचं आहे, ती प्रेग्नंट आहे कशावरून आणि राहुलच्याच मुलाची आई होणार कशावरून? यावरती सरोज म्हणते अद्वैत तुला खात्री आहे? यावरती अद्वैत म्हणतो हो मला खात्री आहे, ज्या अर्थी कला सांगते आहे त्या अर्थी खात्री आहे. पण तरी सुद्धा मात्र आता इकडे राहुल ऐकायला तयार नसतो. अद्वैत मात्र आपल्या मतावरती ठाम असतो. मग राहुल कलाच्या अंगावरती ओरडतो.
आणि आता तो सांगतो, अद्वैत दादा तू हिची बाजू घेशील, कारण हिने तुझ्यावरती काय भुरळ टाकले मला माहीत नाहीये, पण मी हिच्या अजिबात ऐकणार नाही, हे या दोघींचं कारस्थान आहे. यावरती चिडलेला अद्वैत म्हणतो, खबरदार खबरदार जर का कलाबद्दल एक शब्द बोललास तर मी कलाबद्दल एक शब्द ऐकून घेणार नाही. आत्तापर्यंत तिच्याबद्दल मी खूप गैरसमज करून घेतला होता, पण आत्ता आत्ता नाही, तिच्याबद्दलचा कोणताही गैरसमज मी ऐकून घेणार नाही, मी खपवून घेणार नाही. कलाबद्दल एकही शब्द बोलायचा नाही, तुझी मोठी वहिनी आहे ती. अचानकपणे अद्वैतने कलाच्या बाजूने उभं राहिल्यामुळे सरोजला जरा धक्काच बसतो. हे काय झालं अद्वैतला? म्हणजे या मुलीने बरोबर आपल्या मुलाला आपल्या जाळ्यामध्येच ओढून आता बरोबर त्याचा फायदा घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यावरती अद्वैतने मग मात्र सांगितलेलं असतं, कला जर सांगते की नैना प्रेग्नंट आहे तर नैना प्रेग्नंट आहे, कला या बाबतीत खोटं बोलणार नाही. यावरती मग मात्र त्याच्या अंगावरती हात उचलत पुन्हा आता कलाबद्दल एक शब्द बोलायचा नाही असा राहुलला सांगितल्यावरती कला सांगते, जर अद्वैतने माझ्यावरती इतका विश्वास दाखवलाय तर हा विश्वास मी सार्थ करेन, मी रिपोर्ट आणेन आणि ते रिपोर्ट आणूनच मी सगळ्यांच्या समोर दाखवेन की अद्वैतने माझ्यावर दाखवलेला विश्वास हा खरा आहे. यावरती मग मात्र राहुल म्हणतो, ठीक आहे आण तू रिपोर्ट, मी पण बघतो. आता राहुल विचार करतो, ही रिपोर्ट आणण्याच्या आधी मीच ते रिपोर्ट बदलेन आणि काहीतरी जुगाड करेन, पैसे फेकल्यावरती सगळं होतं, नैनाच्या पोटात माझं बाळ नाहीये हे सिद्ध करेन. पण त्याला माहीत नसतं आता कला एकटी नसते. कला एकतर चांदेकरांच्या सुनेचा मान मिरवत असते, दुसरं म्हणजे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा अद्वैत असतो. त्यामुळे मात्र आता कला एकटी नाही हे राहुलच्या लक्षात येत नाही, पण पण रोहिणी आणि सरोज यांना समजतं की अद्वैत हिची मदत करणार. फायनली हा सेशन इथे संपतो आणि आता कला कामाला लागते, इकडे राहुल कामाला लागतो. मग कला आता रिपोर्ट चेक करण्यासाठी किंवा रिपोर्ट मिळवण्यासाठी फायनली ती एका हॉस्पिटलमध्ये जाते. या सगळ्यामध्ये आता मात्र कला नैनाची टेस्ट करून घेते. नैनाची टेस्ट ऑलरेडी पॉझिटिव्ह आलेली असते, पण नैनाचे रिपोर्ट मिळणं बाकी असतं. कला सांगते की हे रिपोर्ट मला लवकरात लवकर पाहिजेत, कुणाच्या तरी जीवन मरणाचा प्रश्न आहे. यावरती मग मात्र आता तिला ती रिसेप्शनिस्ट सांगते, हो मॅडम तुम्हाला रिपोर्ट मिळतील, पण त्या रिसेप्शनिस्टला ऑलरेडी ऑलरेडी मात्र आता राहुलने मॅनेज केलेलं असतं आणि राहुलने रिपोर्ट द्यायला लेट केलेला असतो किंवा ही खोटं बोलते असं तात्पुरतं म्हणून वेळ मारून न्यायची ठरवली असते आणि त्यानंतर पुढे काय करायचं हे राहुलने ठरवलेलं असतं. पण या सगळ्यामध्ये आता मात्र कला सांगते, ठीक आहे तुम्हाला रिपोर्ट लवकर द्यायचे नसतील ना तर कसं आहे ना, मी एक तर चांदेकरांची सून आहे, त्याच्यातच मी पोलीस कंप्लेंट सुद्धा करू शकते की साधे प्रेग्नन्सीच्या रिपोर्टसाठी इतका उशीर होतोय. मग मात्र ती रिसेप्शनिस्ट घाबरते. कला म्हणते ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा, अद्वैत चांदेकरांची मी मिसेस आहे, तुम्हाला मला रिपोर्ट द्यायचे नसतील तर नका देऊ. मग मात्र रिसेप्शनिस्ट खूप मोठा खुलासा करते आणि ती ताबडतोब सगळे रिपोर्ट समोर ठेवते आणि ती सांगते राहुल सरांनी आम्हाला हे रिपोर्ट देण्यासाठी मनाई केले आणि अजून पण त्यांनी सांगितले की जर का डी एन ए टेस्ट करण्याची वेळ आली तर हे मूल माझं नाही असं सुद्धा सांगा. असं म्हणत मात्र आता कलासमोर खूप मोठा पुरावा येतो, ज्या वेळेला राहुलने रिसेप्शनिस्टला येऊन एंट्री केलेली असते आणि मग तो हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो. आता कला त्याचे सगळे फोटो काढून आणते आणि विचार करते एका पाठोपाठ एक राहुलच आपल्या जाळ्यात अडकत चाललेला आहे. आता मात्र राहुलला या सगळ्यामध्ये मी धडा शिकवणार असा विचार करत मग मात्र कला आता सगळे सगळे रिपोर्ट घेऊन म्हणजे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट घेऊन त्यानंतर राहुलने केलेल्या फ्रॉडचे रिपोर्ट घेऊन हे सगळं घेऊन आता ती अद्वैतला दाखवायला आणणार असते. अद्वैतने दाखवलेला तिच्यावरचा विश्वास ती पूर्णपणे साध्य करणार असते आणि या कारणासाठी आता मात्र कला सज्ज झालेली असते. तोपर्यंत कला घरी येते. कला घरी येते आणि अद्वैतला म्हणते, अद्वैत खरंच thank you, म्हणजे तू माझ्यावरती जो विश्वास दाखवलास ना त्यासाठी तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत, खरंच तुझे खूप खूप आभार. पण या सगळ्यामध्ये मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, नैनाताईचे रिपोर्ट तर आलेत पण पण राहुलने केलेला फ्रॉड पण आलेला आहे. राहुलने रिसेप्शनिस्ट जाऊन धमकी दिलेली आहे आणि त्याचबरोबर पैसे सुद्धा चारलेत. आता मात्र अद्वैत चिडतो, लाज वाटते मला हा माझा भाऊ बसल्याचा. तो ताबडतोब राहुलला बोलवतो आणि काय आहे हे सगळं, बघ तू जे रिपोर्ट पैसे देऊन खरेदी करण्याचा प्रयत्न केलास ना ते पूर्णपणे सगळं आम्हाला समजलंय. बऱ्या बोलाने लग्नासाठी तयार हो, नाहीतर नाहीतर सगळ्यांच्या समोर मी हे सत्य आणेन की तू डी एन ए रिपोर्ट करण्यापर्यंत खोटे करण्यापर्यंत पोहोचलेला आहेस, असं म्हणत तो आता राहुलला चांगलंच धमकवतो आणि म्हणतो जर सगळ्या घरासमोर तमाशा नको असेल तर उद्या सकाळी मी यायच्या आधी सगळ्यांच्या समोर तू या लग्नाला तयार आहेस हे सत्य सगळ्यांच्या समोर कबूल करायचं. आणि लक्षात ठेव, यापुढे कलाबद्दल एक उणापुरा शब्द बोललास तरी सुद्धा तो शब्द मी ऐकून घेणार नाही. यापुढे गाठ बांधून ठेवायची की कला ही तुझी वहिनी आहे आणि तिच्याबद्दलचा एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. फायनली आता मात्र अद्वैतने कलाचं सगळं बोलणं खरं केलेलं असतं आणि अद्वैतचा विश्वास कलाने खरा ठरवलेला असतो. अखेर कलाचे आता मात्र कलाने नैनाचे प्रेग्नन्सी रिपोर्ट तर आणलेले असतात, सगळ्या घरच्यांच्या समोर हे रिपोर्ट येतात आणि मग मात्र राहुल स्वतःहून काही कबूल करत नाही म्हटल्यावरती अद्वैत खूप चिडतो. चिडलेला अद्वैत मग मात्र सगळ्यांच्या समोर सांगतो नैना प्रेग्नेंट आहे, ती राहुलचीच मुलाची आई होणार आहे आणि हे स्वतः राहुलने सिद्ध केलं आहे. कारण ज्या ठिकाणी नैनाचे रिपोर्ट काढण्यासाठी जाण्यात आलं होतं ना त्या ठिकाणी मात्र आता याने जाऊन याने जाऊन स्वतःहून स्वतःहून याने जाऊन हे सगळं कारस्थान केलेलं आहे. याने तिकडे जाऊन सगळं धमकावलंय, पैसे दिलेत, मग ह्याचं जर कर नाही तर डर कशाला, याच्यावरूनच हे सिद्ध होतं. मग मात्र सरोज हादरते. अद्वैत म्हणतो कलाने या वेळेला चांदेकरांना खूप मोठी मदत केलेली आहे, म्हणजे नंतर हे सगळं कळलं असतं, पेपर आउट झालं असतं तर मात्र आपली बदनामी झाली असती. खरंच कला खूप thank you. आणि आजपासून कलाबद्दल जर कुणी काही बोललं तर मी ऐकून घेणार नाही, असं म्हणत एक प्रकारे अद्वैतने कलाला मात्र आता आपल्या बायकोच्या रूपात स्वीकार केलेला आहे. अद्वैतचे बद्दल पण कला इम्प्रेस झालेली आहे. आता दोघांचं हे नातं मैत्रीच्या पलीकडे जाऊन प्रेमात कसं रूपांतरित होणार पाहणं रंजक ठरणार.